तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ, अस्सल चव कोल्हापूरची.
चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
भोगावती साखर कारखान्याचे कर्मचारी दशरथ निकम यांच्या सेवानिवृत्त सदिच्छा समारंभासाठी साखर कारखान्याच्या तीन कार्यकारी संचालकांनी उपस्थिती लावून आपुलकीचे नाते निर्माण केले. नाशिक जिल्ह्यातील मालेगाव तालुक्यातील दाभाडी या गावात दशरथ निकम यांचा जन्म दोन जून एकोणीसशे चौसष्ट रोजी झाला. पाचवीपर्यंत शिक्षण घेतलेले दशरथ निकम हे नोकरीच्या शोधात भोगावती येथे आले. एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली भोगावती येथे नोकरीस सुरुवात केली. भोगावती साखर कारखान्यात त्यांनी गेस्ट हाऊस या ठिकाणी प्रामाणिकपणे काम करून कारखान्याचे पदाधिकारी, सभासद यांच्याशी आपुलकीचे नाते निर्माण करून जिव्हाळा निर्माण केला आहे. दशरथ निकम हे भोगावती साखर कारखान्यातून सेवानिवृत्त झाल्याबद्दल निकम यांचा मुलगा अभिजित, सून प्रियांका, मुलगी डॉक्टर विद्या, जावाई गिरीश देवरे यांनी सदिच्छा समारंभाचे आयोजन केले होते. निकम यांना शुभेच्छा देण्यासाठी भोगावती साखर कारखान्याचे chairman Shivajirao Patil, vice chairman Rajendra Kawade, सर्व संचालक, सचिव उदय मोरे, जनसंपर्क अधिकारी आर डी पाटील, शेती अधिकारी सातापा चरापले, संजय पोवार, रोखपाल संतोष शहा, श्रीपती इंजर खाते प्रमुख, भोगावतीचे कर्मचारी, भोगावती येथील व्यापारी, हितचिंतकांनी, नातेवाईकांनी गर्दी केली होती. दशरथ निकम यांच्या या कार्यक्रमासाठी राजाराम साखर कारखान्याचे माजी कार्यकारी संचालक पी जी मेढे, bidri साखर कारखान्याचे कार्यकारी संचालक के एस चौगले, भोगावती साखर कारखान्याचे प्रभारी कार्यकारी संचालक संजय पाटील या तीन साखर कारखान्याच्या एम डींनी उपस्थिती लावल्याने निकम यांनी सेवा करत असताना निर्माण केलेली आपुलकीचे नाते दिसून आले. आर के न्यूज प्रतिनिधी rashiwade.
Doctor D Y Patil polytechnic, Kasba Bawda, Kolhapur. Maharashtra शासन मान्यता प्राप्त, शासनाच्या सर्व प्रकारच्या स्कॉलरशिप्स उपलब्ध. या माध्यमातून विद्यार्थ्यांना पन्नास ते शंभर टक्के फी सवलत. विद्यार्थ्यांसाठी वेगवेगळ्या रूटवरून बसची सुविधा. कॅम्पस प्लेसमेंटच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना नोकरीची हमी. म्हणूनच दहावी नंतरच्या डिप्लोमा इंजिनिअरिंग करिअरसाठी सर्वोत्तम पर्याय.
वदनी कवल घेता नाम घ्या.
रोजच्या भोजनात हवंच हवं गोकुळ दही.
सहज हवन होते नाम घेता पुकाचे.
गोकुळ दुधाइतकंच दर्जेदार गोकुळ दही.
जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म.
ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.